नमस्कार मित्रांनो, मस्साजोग प्रकरणातील गुन्हेगारांना फाशीची शिक्षा द्या, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये तात्काळ हे प्रकरण चालवून तात्काळ फाशीची अंमलबजावणी करा, ही मागणी कोणी केली आहे तर ती मागणी केली आहे खुद्द धंनजय मुंडे यांनी. कुठेतरी वाल्मिक कराडांना वाचवण्याचा प्रयत्न केल्यानंतर वाल्मिक कराडांचे सगळेच पुरावे आता बाहेर यायला लागले आणि म्हणून की काय धंनजय मुंडे यांनी आता सारवासारव करायला सुरुवात केली. हे तर झालं असंच की बैल गेला आणि झोपा केला. इतके दिवस गप्प मूग गिळून गप्प बसलेले धंनजय मुंडे आता सगळंच उघडं पडल्यावरती सहानुभूती मिळवण्यासाठी बोलायला सुरू झाले. आणि नेमकं मग यामध्ये घडलेलं काय आहे तेच आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या गावामध्ये आवादा कंपनीने काही साहित्य ठेवण्यासाठी एक जागा घेतलेली होती आणि या जागेच्या संरक्षणासाठी एक तिथे सेक्युरिटी अपॉइंट केलेला होता. हा सेक्युरिटी खरं तर दलित समाजामधून येत होता. कंपनीकडे खंडणी मागितली आणि खंडणी मागितल्यानंतर या जागेवरती काही गावगुंडांनी तिथे व्हिजिट केली. त्यानंतर तिथे वाद झाला. या वादामध्ये त्या दलित सेक्युरिटीला मारण्यात आलं आणि संतोष देशमुख त्या दलित माणसाला वाचवण्यासाठी तिथे गेले आणि त्यानंतर पोलीस स्टेशनला ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायला गेले. पोलिसांनी खरं तर गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ तर केलीच, परंतु त्याच्यानंतर या संतोष देशमुखांचं अपहरण झालं आणि अपहरणानंतर निरघृण अत्यंत अमानवीय हत्या करण्यात आली. हा प्रकरण जेव्हा सुरुवातीला समोर आलं तेव्हा व्यावसायिक वादातून झालेला एखादा खून असा प्रकार यामधून समोर आला, परंतु नंतर हळूहळू ही कशी एक मोठी टोळी आहे, खंडणी गोळा करणे, इतरांचा खून करणे अशा प्रकारची टोळी कशी कार्यरत आहे हेच हळूहळू समोर यायला लागलं. मनोज जरांगे पाटील, सुरेश धस, अंजली दमानिया, संदीप क्षीरसागर यांनी हे प्रकरण चांगलंच लावून धरलं आणि म्हणून यावरती SITची नेमणूक करण्यात आली. हे प्रकरण CIDकडे देण्यात आलं आणि आता या सगळ्या टोळीचे पाळंमुळंच खोदायला सुरुवात झाली. नंतर मीडियाने सुद्धा याच्यामध्ये बरंच चांगलं काम केलं. आता या सगळ्या गोष्टींमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये वाल्मिक कराड हा नागपूरचं अधिवेशन चालू असताना नागपूरमध्येच होता आणि त्यावेळचे सुद्धा त्याचे धनंजय मुंडेंसोबतचे स्टेटस, रील वगैरे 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 गोष्टी होत्याच. परंतु वाल्मिक कराडवरती राजकारणातून आरोप केला जात आहे अशी बाजू मांडण्याचा प्रयत्न झाला. वाल्मिक कराड वंजारी आहे म्हणून त्याला टार्गेट करतायत असेही आरोप करण्यात आले. परंतु हळूहळू सगळी जंत्रीच यांची उघडी पडली आणि मग मात्र वाल्मिक कराड याला दूर सारलं धंनजय मुंडे यांनी. त्यानंतर हा वाल्मिक कराड फरार राहिला आणि महाराष्ट्र पोलीस एवढी तत्पर असूनही महाराष्ट्र पोलिसांना सापडला नाही. अचानक रात्री धंनजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीसांची भेट झाली आणि दुसऱ्या दिवशी पुण्यामध्ये हा वाल्मिक कराड स्वतःहून CIDच्या ऑफिसमध्ये सरेंडर झाला. खरं तर इथेच महाराष्ट्र पोलिसांची इज्जत आणि वाभाडे काढले. एका वाल्मिक कराडला महाराष्ट्र पोलीस पकडू शकत नाही का, हा प्रश्न महाराष्ट्राने उपस्थित केला. परंतु यानंतर सुद्धा वाल्मिक कराड हा माझ्या जवळचाच आहे, त्याला कसं गोवण्यात येत आहे वगैरे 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 हे सगळे प्रकार धनंजय मुंडे यांनी करून थकले. परंतु हळूहळू वाल्मिक कराडचे पाय चिखलात रुतत गेले आणि मग मात्र आता सगळेच पुरावे, कारण हत्येतला सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, निलंबित पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील आणि वाल्मिक कराड एकाच CCTV फुटेजमध्ये कॅप्चर झालेले आहेत. खंडणी मागण्याच्या दिवशी वाल्मिक कराड केजमध्ये गेला होता हे सिद्ध झालेलं आहे आणि हत्या करणारे जे आरोपी आहेत त्यांच्यासोबत हा वाल्मिक कराड केजमध्ये म्हणजे बघण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूणच हा सगळा प्रकार आता अवघ्या महाराष्ट्रासमोर उघड झाला आहे. आता आपलं पितळ उघडं पडू नये आणि वाल्मिक कराडच्या नंतर हे सगळं प्रकरण आपल्या अंगाशी येऊ नये म्हणून कासरा झटकायचं काम आता धनंजय मुंडे यांनी सुरू केलेलं आहे. खरं तर अधिवेशनामध्ये मोठमोठ्या बाता मारणारे धनंजय मुंडे, खरं तर आपल्याकडे आता राजकारणी हे चांगले वक्तृत्व करणारे लोक झालेले आहेत. आपली खोटी बाजू सुद्धा कशी जबरदस्त मांडायची हे खरं तर यांच्याकडून शिकलं पाहिजे. आपल्या सगळ्या बोगस गोष्टी कशा आपण एकदम शेरोशायरीच्या माध्यमातून मांडायच्या हे खरं तर या भंगार राजकारण्यांकडून शिकलं पाहिजे. म्हणजे आपलं कितीही खोटं किती पाप असू द्या, हे लोक वक्तृत्व असं करता की समोरच्याला वाटेल की हा माणूस किती चांगला आहे. म्हणजे फक्त वक्तव्य करून आपली बाजू सेव्ह करणारे हे लोक आता झालेले आहेत आणि याला जनता भुरळायला लागलेली आहे. परंतु आता सगळंच उघडं पडल्यानंतर आता मात्र धनंजय मुंडे यांनी गुन्हेगारांना तात्काळ फाशीची शिक्षा द्या असं सांगितलेलं आहे. मग मागील इतके दिवस हा सगळा अकांड तांडव चालू असताना धनंजय मुंडे कुठे दडून बसलेले होते? सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा वाल्मिक कराडवरती आरोप व्हायला लागले तेव्हा धनंजय मुंडे कुठे दडून बसलेले होते? त्यावेळेस धनंजय मुंडे का काहीच बोलले नाही? धनंजय मुंडे अजूनही देशमुख कुटुंबियांकडे का गेले नाही? धनंजय मुंडे यांनी देशमुख कुटुंबियांची साधी फोनवर सुद्धा विचारपूस का केली नाही? जर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचा काही रोलच याच्यामध्ये नव्हता तर पालकमंत्री पदाचे स्वप्न पाहणारे धनंजय मुंडे मूग गिळून आपल्या जिल्ह्यातील प्रकरणावरती का गप्प बसलेले होते? हा प्रश्न आता धनंजय मुंडे यांना विचारायला हवा.
एकूणच काय तर बैल गेला आणि झोपा केला, सगळं उघडं पडल्यावरती आता फाशीची शिक्षा द्या, कारण आता प्रकरण वाल्मिक कराडपर्यंत तर स्पष्ट पोचलंय, इथून पुढे तरी ही आग पोचू देऊ नका, हाच प्रयत्न आता यातून सगळा दिसत आहे. कारण वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे किती जवळचे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. याचे असंख्य पुरावे इंस्टाग्राम, सोशल मीडियावरती, फेसबुकवरती सगळीकडे उपलब्ध आहे, न्यूज चॅनलवरती आहे, पंकजा मुंडेंच्या वक्तव्यात आहे, जयंत पाटलांच्या वक्तव्यात आहे, सगळीकडेच आहे. आणि म्हणून हा केलेला केविलवाना प्रयत्न. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.